आकाशवाणी मुंबई राजेश शर्भाते प्रादेशिक बातम्या देत आहे बात राज्यातल्या सर्व दोनशे पंच्याऐंशी नगरपालिकांच्या निवडणुकीची मतमोजणी एकवीस डिसेंबरला करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे नागपूर पीठाचे आदेश दोनशे बावीस नगरपालिकांसाठी उत्साहात मतदान घोषित केलेल्या निवडणुका पुढे ढकलल्या जाणं हे यंत्रणांचं अपयश असल्याची मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया विरोधकही नाराज मतदार याद्यांचं पुनरीक्षण आणि इतर मुद्द्यांवरून संसदेत गदारोळ लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित नाशिकच्या महाविद्यालयातल्या सहलीच्या बसचा कराडजवळ अपघात सुमारे पंचेचाळीस जण जखमी आणि मुंबई शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये पाचशे चार अंकांची घसरण राज्यातल्या सर्व दोनशे त्रेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकीची मतमोजणी येत्या एकवीस डिसेंबरला करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिले आहेत। सुरुवातीच्या कार्यक्रमानुसार या सर्व जागांसाठी आज मतदान होणार होतं मात्र न्यायालयीन अपील झालेल्या नगरपरिषदा आणि वीस नगर डिसेंबरला मतदान घेण्याचा निर्णय निवडणूक आयोगानं घेतला यामध्ये चोवीस नगराध्यक्ष आणि दोनशे चार सदस्यांच्या जागांचा समावेश आहे सर्व निवडणुकांचे निकाल एकाच दिवशी जाहीर व्हावेत अन्यथा वीस डिसेंबरला होणाऱ्या निवडणुकीच्या जागांवर या निकालांचा प्रभाव पडू शकतो अशी याचिका उच्च न्यायालयाच्या नागपूर पीठासमोर आली होती त्यावर आज झालेल्या सुनावणीत न्यायालयानं ना सर्व ठिकाणचे निकाल एकवीस डिसेंबरला जाहीर करण्याचे आदेश दिले या निवडणुकीचे एक्झिट पोलही वीस डिसेंबरचं मतदान संपल्यानंतर अर्ध्या तासानं जाहीर करता येईल आणि निवडणूक आचारसंहिता ही वीस डिसेंबरपर्यंत लागू राहील असं न्यायालयानं स्पष्ट केलं राज्यातल्या दोनशे बावीस नगरपंचायती आणि नगरपरिषदांसाठी आज मतदान झालं ऐकूया त्याबाबतचा वृत्तांत संपूर्ण राज्यातली अंतिम आकडेवारी अद्याप हाती आलेली नाही मात्र दुपारी साडेतीन वाजेपर्यंत कोल्हापूर जिल्ह्यात एकसष्ट पूर्णांक नव्याण्णव शतांश टक्के मतदान झालं सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकोणसाठ पूर्णांक एकसष्ट शतांश टक्के रायगड जिल्ह्यात चोपन्न पूर्णांक नऊ दशांश रत्नागिरी अठ्ठावन्न पूर्णांक एकतीस शतांश पालघर चव्वेचाळीस पूर्णांक बावीस शतांश सांगली सत्तावन्न पूर्णांक शहाऐंशी शतांश सातारा एकोणपन्नास पूर्णांक चौदा शतांश छत्रपती संभाजीनगर पंचावन्न पूर्णांक सदतीस शतांश जालना चोपन्न पूर्णांक एकोणीस शतांश लातूर त्रेपन्न पूर्णांक एकोणसाठ शतांश नांदेड त्रेपन्न टक्के धाराशिव त्रेपन्न पूर्णांक शहाऐंशी शतांश नागपूर पंचेचाळीस पूर्णांक पंच्याण्णव शतांश अमरावती एकोणपन्नास पूर्णांक आठ दशांश बुलढाणा एकोणपन्नास पूर्णांक चार दशांश वाशिम शेहेरीस पूर्णांक त्रेपन्न शतांश अकोला एक्कावन्न पूर्णांक एकतीस शतांश तर नंदुरबार जिल्ह्यात शेहेचाळीस पूर्णांक ब्याण्णव शतांश टक्के मतदान झालं बीड जिल्ह्यात परळी नगर परिषदेत एकोणपन्नास पूर्णांक अडतीस शतांश टक्के अंबाजोगाई बावन्न पूर्णांक ब्याण्णव शतांश गेवराई छप्पन्न पूर्णांक पंचेचाळीस शतांश किल्लेधारूर त्रेपन्न पूर्णांक बत्तीस शतांश बीड शेहेचाळीस पूर्णांक पंच्याऐंशी शतांश तर माजलगाव नगर परिषदेत छप्पन्न पूर्णांक सत्याऐंशी शतांश टक्के मतदान झालं यवतमाळ जिल्ह्यात नऊ नगरपरिषदा आणि एका नगरपंचायतीसाठी आज मतदान झालं निवडणूक आयोगाच्या सुधारित कार्यक्रमामुळे यवतमाळ नगरपरिषदेची निवडणूक वीस डिसेंबर रोजी होणार आहे आज उमरखेड पुसद दारवा दिग्रस नेर वणी घाटंजी आर्णी पांढरकवडा या नगरपरिषदा तसंच ढाकणी या नगरपंचायतीसाठी मतदान झालं घोषित केलेल्या निवडणुका पुढे ढकलल्या जात आहेत हे यंत्रणांचं अपयश असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे यावर आपण याआधीही नाराजी व्यक्त केल्याचं त्यांनी आज मुंबईत वार्ताहरांशी बोलताना सांगितलं तर न्यायालयाच्या या आदेशामुळे निवडणुकीचा खेळखंडोबा झाला असून त्याला राज्य सरकार जबाबदार असल्याचा आरोप काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केला ते, के ते नागपूर इथं वार्ताहरांशी बोलत होते चैत्यभूमीवर उभारल्या जाणाऱ्या डॉ बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासंदर्भात एक समन्वय समिती स्थापन करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी झालेल्या बैठकीत ते बोलत होते महापरिनिर्वाण दिनासाठी सुरक्षेसह सेवा सुविधांची काटेकोर अंमलबजावणी करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त तयार करण्यात आलेल्या पोस्टरचं अनावरण आणि माहिती पुस्तिकेचं प्रकाशनही मुख्यमंत्र्यांनी केलं या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्वाच्या बातम्या वाचता येतील प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या आजच्या दुसऱ्या दिवशी मतदार याजांच्या सखोल पुनरीक्षणाचा मुद्दा दोन्ही सभागृहात गाजला या विषयावर तातडीनं चर्चा करण्याची मागणी करत विरोधी पक्षाच्या सदस्यांनी जोरदार घोषणाबाजी केल्यामुळे दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसातून दोन वेळा तहकूब झालं संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी शांततेचं आवाहन केल्यानंतरही विरोधक चर्चेसाठी आग्रही राहिले त्यामुळे लोकसभेचं कामकाज दुपारी दोन नंतर तर राज्यसभेत आजचं नियोजित कामकाज झाल्यावर सभागृह दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं त्याआधी सखोल पुनरीक्षणावर तातडीनं चर्चा सुरू करण्याची मागणी विरोधी पक्षांनी लावून धरली लोकशाही आणि नागरिकांच्या हितासाठी ही चर्चा होणं गरजेचं आहे असं राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे म्हणाले तर विरोधकांच्या घोषणाबाजीवर संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी नाराजी व्यक्त केली सरकार सर्व विषयांवर चर्चा घडवून आणण्यासाठी तयार आहे मात्र सगळ्या चर्चा आताच व्हाव्यात हा विरोधकांचा अट्टहास योग्य नाही नवे मुद्दे शोधून संसदेच्या कामकाजात अडथळा आणणं बरोबर नाही असं रिजिजू संसद परिसरात वार्ताहरांशी बोलताना म्हणाले विंटर सेशन पार्लियामेंट में बिजनेस तय किया गया है बहुत सारा मुद्दे हैं और कई मुद्दे जो अपोजिशन ने भी उठाया है उस पर हम बातचीत करके आगे क्या करना है इस पर विचार करेंगे नए नए मुद्दे ढूंढ करके पार्लियामेंट को डिस्टर्ब करने के लिए बहाना बनाने का कोई आवश्यकता नहीं है हर मुद्दे अपने जगह में इम्पोर्टेंट है लेकिन मुद्दे को आप हथियार बना करके पार्लियामेंट को स्टॉल करेंगे ये तो ठीक नहीं है नाशिक जिल्ह्यातल्या पिंपळगाव बसवनच्या कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या बसला आज कराडजवळ झालेल्या अपघातात पंचेचाळीस विद्यार्थी आणि शिक्षक जखमी झाले वाठार पुलाजवळ या बसचं संतुलन बिघडून ती वीस फूट खोल दरीत कोसळली जखमींना कराड इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे मुंबई शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज पाचशे चार अंकांची घसरण झाली आणि तो पंच्याऐंशी हजार एकशे अडतीस अंकांवर बंद झाला राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे चव्वेचाळीस अंकांची घसरण होऊन तो सव्वीस हजार बत्तीस अंकांवर बंद झाला भारतीय रिझर्व्ह बँकेच्या वित्त आणि पतधोरण समितीची द्वैमासिक बैठक उद्यापासून सुरू होईल येत्या शुक्रवारी बैठक संपल्यावर गव्हर्नर संजय मल्होत्रा पतधोरणाचा द्वैमासिक आढावा जाहीर करतील याआधीच्या दोन आढाव्यांमध्ये व्याजदरात बदल झालेला नाही यावेळी पाव टक्के कपात होण्याची शक्यता तज्ज्ञ वर्तुळात व्यक्त होत आहे नाशिक महा, महानगरपालिकेच्या एनएमसी क्लीन गोदावरी हे कर्जरोखे आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सूचीबद्ध करण्यात आले या कर्जरोख्यांच्या माध्यमातून नाशिक महानगरपालिका दोन हजार सत्तावीस साली होणाऱ्या सिंहवस्त कुंभमेळ्याच्या तयारीसाठी दोनशे कोटी रुपये उभारणार आहे राज्यात अशा प्रकारे आपले कर्जरोखे काढणारी नाशिक ही तिसरी महापालिका झाली असून पायाभूत सुविधांसाठी बॉन्डद्वारे वित्तपुरवठा हे महत्वपूर्ण पाऊल ठरणार आहे असं मुख्यमंत्री म्हणाले केंद्र केंद्रशासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार राज्यपालांचं निवासस्थान असलेल्या राजभवनचं नाव आता महाराष्ट्र लोकभवन करण्यात आलं आहे महाराष्ट्र आणि गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी यासंदर्भात राजभवन सचिवालयाला निर्देश दिले आहेत लोकभवन म्हणून ओळखलं जाणं राजभवन आता केवळ राज्यपालांचं निवासस्थान आणि कार्यालय न राहता राज्यातले नागरिक समाजातील विविध घटक विद्यार्थी संशोधक शेतकरी आणि नागरी संघटनांशी संवाद आणि सहभाग यांचं केंद्र व्हावं अशी अपेक्षा राज्यपालांनी व्यक्त केली आहे मध्य रेल्वेच्या हार्बर मार्गावरच्या सीवूड्स धारावे या रेल्वे स्थानकाच्या नावात बदल करण्यात आला आहे या स्थानकाचं नाव आता सीवूड्स धारावे करावे असं होणार आहे हवामान येत्या दोन दिवसात मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी थंडीची लाट येण्याची शक्यता हवामान खात्यानं व्यक्त केली आहे राज्यात या काळात हवामान कोरडं राहील एकदा राज्यातल्या सर्व दोनशे पंच्याऐंशी नगरपालिकांच्या निवडणुकीची मतमोजणी एकवीस डिसेंबरला करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर पीठाचे आदेश दोनशे बावीस नगरपालिकांसाठी उत्साहात मतदान घोषित केलेल्या निवडणुका पुढे ढकलल्या जाणं हे यंत्रणांचं अपयश असल्याची मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया विरोधकही नाराज मतदार याद्यांचं पुनरीक्षण आणि इतर मुद्द्यांवरून संसदेत गदारोळ लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित नाशिकच्या महाविद्यालयातल्या सहलीच्या बसचा कराडजवळ अपघात पंच्याऐंशी जण जखमी आणि मुंबई शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये पाचशे चार अंकांची घसरण याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो प्रश्न तुमचे उत्तर तज्ञांचं कृषी कुक्कुटमाधान ऐकायला विसरू नका अस्मिता वाहिनीवर तसंच